CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. Chikhli विधानसभा मतदारसंघात ठिकठिकाणी श्वेता महाले यांच्या प्रचार कार्यालयाचे थाटात उद्घाटन संपन्न. भाजपा, shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, पिरिपा, रयत क्रांती संघटना व मित्रपक्ष महायुतीच्या Chikhli विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार श्वेता विद्याधर महाले यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. आपल्या Chikhli विधानसभा मतदारसंघात आजवर केलेल्या विकास कामांच्या बळावर आमदार श्वेता महाले ही विधानसभा निवडणूक लढवत असून दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर मतदारसंघात प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी विविध मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. मतदारसंघातील धाड येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन shivsena जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी आरोग्य भारतीचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर सुनील जोशी हे लाभले होते. तर रायपूर येथील कार्यालयाचे उद्घाटन प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुरेश आप्पा खबुतरे यांच्या शुभहस्ते तर ज्येष्ठ भाजपा नेते अंबादास घाडगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. Chikhli शहर प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष रामकृष्ण शेटे यांच्या शुभहस्ते तर ज्येष्ठ भाजपा नेते मंगेश व्यवहारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष शंतनू बोंद्रे यांच्यासह जिल्हाध्यक्ष भाई विजय गवई यांची प्रमुख उपस्थिती लागली होती. उदयनगर येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन भाजपा नेते काकाजी कलंत्री यांच्या शुभ हस्ते तर माजी शहराध्यक्ष अशोक लाहुडकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. मतदारसंघातील अमडापूर येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट विजय कोठारी यांच्या शुभ हस्ते तर विकास नाना डाळिंबकर ज्येष्ठ भाजपा नेते यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले.
यांच्या Chikhli येथील कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या प्रसंगी आपल्याला एक माहिती आहे की गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या Chikhli मतदारसंघामध्ये ताईचा विजय झाला आणि सुरुवातीचे 2-2.5 वर्ष आपले कोरोना या महामारीच्या रोग्यामध्ये ते गेले आणि तदनंतर आपल्याला 2 वर्षाचा जो कालावधी आहे तो कालावधी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वात युतीचं सरकार आलं आणि मग विकास कामासाठी आपल्या ताईंनी मागे वळून पाहिलं नाही. या 2 वर्षात हजारो कोटीचा विकास निधी खेचून आणला.
पदाधिकारी आणि कार्यकर्ते, उपस्थित तरुण मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने या प्रचार कार्यालयाचा उद्देश काय, हे प्रचार कार्यालय आपण इथे कशासाठी उघडलं, याची बहुतांश जणांना आपल्याला या ठिकाणी सर्वांना कल्पना आहे. या प्रचार कार्यालयामधून या Chikhli शहरामध्ये पक्षाचा विचार, कार्याचा विचार, पदाधिकाऱ्यांचा विचार, या सर्वांचा विचार या कार्यालयामधून या शहरामध्ये या ठिकाणी पोहोचणार आहे. आज आम्ही दिवसभरामध्ये मी त्यांच्या सोबत होतो. धाड येथे पहिल्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं, रायपूर येथे दुसऱ्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि तिसरं उद्घाटन आता Chikhli या ठिकाणी संपन्न होत आहे. आम्ही लोकांना विचारलं की आज धाडमध्ये प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होत आहे, तर धाडमधली सुरुवात कशी असली पाहिजे? धाडचं जर प्रचार कार्यालयाचं उद्घाटनाचं एक नंबरला सुरुवात होते तर धाडमधून एक नंबरचा मतदान त्या ठिकाणी ताईला मिळालं पाहिजे. आम्ही जेव्हा रायपूरमध्ये आलो, रायपूरमध्ये आल्यानंतर रायपूरच्या लोकांना विचारलं की आम्ही धाडचं उद्घाटन पहिलं केलं आणि 2 नंबरचं उद्घाटन तुमचं केलं, तर 1 नंबर तुम्ही राहाल का 1 नंबर धाड राहील? तेव्हा रायपूरवाल्यांनी सांगितलं की 1 नंबर रायपूर राहील आणि 2 नंबर धाड राहील. आता आम्ही चिखलीमध्ये आलो, चिखलीमधल्या प्रचार कार्यालयाचं तिसरं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. मी चिखलीमध्ये राहतो आणि जामठीमध्ये पण राहतो, म्हणजे धाड सर्कलमध्ये राहतो आणि चिखलीमध्ये राहतो, पण आत्मविश्वासाने सांगतो, लोकांमध्ये एक प्रचंड आत्मविश्वास आहे, लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी लोकांची रांग लागते आणि लोकांच्या मनामधला उत्साह त्या ठिकाणी दाखवून देतोय की Chikhli सुद्धा या मतदानामध्ये 1 नंबर राहणार आहे.
आणि आम्हाला आता ताईला 5 वर्ष झाले आमदार पाहता पाहता ताई जुन्या झाल्या, आता आमदाराच्या अपेक्षेला आम्हाला मतदान करायचं नाहीये. आणि राष्ट्रवादी जिकडे राहते तिकडे पालकमंत्री राहते, तुम्ही लक्षात घ्या. आता राष्ट्रवादी ताई सोबत आहे, त्यामुळे पुढच्या काळात येणारा पालकमंत्री हा भाजपचा जरी असला तरी स्वतः ताई मात्र नक्कीच या ठिकाणी पालकमंत्री असणार. एक प्रचंड आत्मविश्वासाने आम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. एक प्रचंड आत्मविश्वास तुमच्या आमच्यामध्ये या ठिकाणी असणं गरजेचं आहे. या ठिकाणी सगळे नाकाडोळ्याचे लोक आहेत, या ठिकाणी मतदार कमी आहे, परंतु या ठिकाणी जो माणूस बसलेला आहे या प्रत्येकाच्या पाठीमागे कुठे 100 मतदार आहे, कुठे 500 मतदार आहे, कुठे 1000 मतदार आहे, कोणी 2-2 हजार मतदाराचा सुद्धा वाली या ठिकाणी बसलेला आहे. म्हणजे या ठिकाणचा जो माणूस बसलेला आहे हा महत्वपूर्ण माणूस या ठिकाणी बसलेला आहे. बंधूंनो, आम्ही मागच्या 5 वर्षामध्ये ताईच्या सोबत तुम्ही राहिलात, आम्ही 1.5-2 वर्षामध्ये आलो. 5 वर्षाच्या काळामध्ये आपण ताईने काय काय कामं बघितले, तुम्ही सांगत गेले, ताई करत गेल्या, परंतु खऱ्या अर्थानं आता युद्धाची भूमी ही रणांगण तयार झालेलं आहे. अगोदर तुम्ही 5 वर्ष तयारी करत होता, ताईला सांगत होता, ताई इकडे कामं तुमचे ऐकत होते, परंतु आता खरी वेळ जी आलेली आहे ती आमच्यावर आलेली आहे, तुमच्या आमच्या कार्यकर्त्यावर आलेली आहे. हा 20 दिवसाचा पिरियड हा अतिशय महत्वपूर्ण हा काळ आहे. 5 वर्षामध्ये अनेक लोक आले असतील, 5 वर्षामध्ये अनेक लोकांनी आपापली कामं करून या ठिकाणाहून घेऊन गेले असतील, परंतु आता खरा अर्थानं जागरूकता राहण्याचा काळ आहे. या 20 दिवसामध्ये जर आम्ही व्यवस्थित राहिलो तरच पुढचा 5 वर्षाचा काळ ताट मानेने आणि सन्मानाने जगण्याचा काळ आमच्यासाठी राहू शकतो. अन्यथा वाईट दिवस यायला वेळ लागत नाही. फार मोठ्या हवेमध्ये जाण्यासाठी सुद्धा काही अर्थ नाही की आम्ही कोणी म्हणून आम्ही लाख मतांना निवडून येतो, कोणी म्हणून आम्ही 50,000 मतांना निवडून येतो. हा आत्मविश्वास चांगला आहे, परंतु त्यासाठी महत्वाची तयारी करणं सुद्धा गरजेची आहे. आज रणांगणावर लढण्याची वेळ आलेली आहे. आज आमचा शिपाई हा फक्त आत्मविश्वासानं मारत राहता कामा नये, नाही तर एक नारा आपण दिला होता 400 पार. कोणता नारा होता आमचा? 400 पार आणि modi सरकार. हा नारा कदाचित आमच्यासाठी तो या ठिकाणी थोडाफार का प्रमाणात होईना घातक ठरलेला आहे. म्हणून हा फाजील आत्मविश्वास आमच्यामध्ये काही कामीचा नाही. आमच्यामध्ये जी क्षमता असली पाहिजे की नाही, लढाई ही अटीतटीची आहे आणि लढाई ही अटीतटीची म्हणूनच या ठिकाणी लढल्या गेली पाहिजे, तरच आमचा विजय हा लाखांच्या फरकाने होईल. नाहीतर आम्ही जर स्वस्थ बसलो, मागच्या काळामध्ये जर इतिहासामध्ये जर गेलो आणि इतिहास जर आपण बघितला तर काय छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्य हे संख्येनं खूप छोटं असायचं, परंतु विरोधकांना अशा गप्पामध्ये गारद करून टाकायचं की किल्ला कधी जिंकायचा हे विरोधकांना सुद्धा संपायचं नाही.
गेल्या 2-2.5 वर्षात या ठिकाणी महायुतीच्या सरकारने प्रचंड असं त्या ठिकाणी गावखेड्यापर्यंत काम केलेलं आहे. त्या कामाचा लेखाजोखा तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी प्रत्येक गावात घराघरात शासनाने ज्या काही योजना आणल्या असतील त्या योजना त्या ठिकाणी आपल्याला लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवायच्या आहेत. या ठिकाणी Chikhli शहरात सुद्धा आदरणीय ताईंनी जवळजवळ 132 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना या ठिकाणी आणलेली आहे. कुठेतरी मग आपल्याला त्या ठिकाणी घराघरात जाऊन सांगायचं आहे की आतापर्यंत जे या ठिकाणी काँग्रेसचं सरकार होतं त्यांनी कधीच जनतेला पाणी दिलं नाही आणि आपल्या ताईंनी त्या ठिकाणी निश्चितच घराघरात पाणी पोहोचण्याचं काम होणार आहे. बंधूंनो, ग्रामीण भागात सुद्धा ताईंनी शेतरस्ते असतील, आमच्या ग्रामीण भागातील महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी ताईंनी केलेलं आहे. त्या ठिकाणी बंधूंनो, महत्वाची एक योजना म्हणून लाडकी बहीण योजना ही अतिशय अशी सर्वांना आवडती योजना ग्रामीण भागात विशेष करून चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून फक्त आपल्याला त्या ठिकाणी फक्त या शासनाने ज्या काही योजना दिलेल्या आहेत त्या योजना आपल्याला घराघरापर्यंत पोहोचून त्यांना त्या ठिकाणी माहिती देऊन निश्चितच त्या ठिकाणी आपल्या ताईंचं त्या ठिकाणी नाव लौकिक करायचं आहे.
modi साहेबांच्या भाजपच्या काळामध्ये सुरू आहे. आणि आता अलीकडे या गल्ल्याबोळ्यामध्ये आता आपण बघतो की त्यांच्याकडे काही राहिलेलं नाही. त्यांनी एक आता आंबेडकर पंतू म्हणून बाहेर आणलाय. आतापर्यंत आम्ही त्यांच्या त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशावळीत तो पंतू कधी बघितला नाही. तो पंतू त्यांनी आज गावखेड्यामध्ये फिरवणं सुरू केलं स्वतःच्या प्रचारासाठी. कुठं ते यवत्याला फिरवतायत, कुठं पेठेला फिरवतायत, कधी उतरायला फिरवतायत. अरे जर ते खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू आहेत तर त्यांना तुम्ही त्यांच्या नामाच्या उल्लेखानुसार त्यांना त्याच्या पद्धतीनं तुम्ही ते फिरवलं पाहिजे. फक्त तुमच्या स्वार्थासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तुम्ही फिरवताय. मागच्या काळात तुम्ही संविधान यात्रा आणली, संविधान यात्रेमध्ये तुम्ही एक पाळणा घेतला, त्या पाळण्यामध्ये संविधानाचं पुस्तक ठेवलं. संविधान एका लहान बाळ आहे का, त्या लहान बाळाला तुम्ही गावोगावी फिरवायचा आणि जोगवा मागायचा. स्वतःच्या फायद्यासाठी तुमचे कामधंदे बंद करा. जर तुम्हाला जर करायचंच असेल तर तुमचा काय विकास केला ते जनतेसमोर मांडा. आज आम्हाला विकास आमचा जनतेसमोर मांडायचा काम नाही, कारण या ठिकाणी विकासाचे प्रत्येक शिलेदार या ठिकाणी बसलेले आहेत. ताईच्या माध्यमातून जेवढे कामं या 2.5 वर्षाच्या काळात झाले, जे याच्या अगोदर जेवढे वर्षात जेवढे आमदार खासदार झाले असतील, या ठिकाणी आमचे भारत भाऊ बोंद्रेचे चिरंजीव या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनी या मतदारसंघ पाणीमय केलेला आहे.
एवढे चांगले लोक आपल्या सोबत आहेत, एवढा दूरदृष्टिकोन असलेला, विजन असलेला shwetatai mahale Patil आपल्या सोबत आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये गाफील न राहता हे आपले दिवस जे आहेत हे वैऱ्याची रात्राचे दिवस आहेत. म्हणून मी त्या गावचा पाहुणा, मी त्या गावचा भाचा म्हणून मी त्या गावात जातो, ते धंदे करू नका. आपलं गाव म्हणजे आपला विकास आपल्याला घडवायसाठी जी जबाबदारी आपल्याला पक्षाने दिली, महायुतीने दिली, ती पक्षाची जबाबदारी घेऊन फक्त आपलं गाव, आपलं वार्ड, आपला बूथ सांभाळायचं काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. आपली जेवढी मताची आपण टक्केवारी वाढवू तेवढाच विजय आपला लीड आपल्या त्या ताकदीनं पुढे जाणार आहे. आणि टक्केवारी वाढवायचं काम तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून हे जे काही फेक नरेटिव्ह असतील, आपल्या काही योजना असतील, ह्या घरोघरी प्रत्येक गावाच्या लोकांना चौका चौकामध्ये बसून सांगा. ताईनं केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवा. पण मी ताईचं काम घेईल दुसऱ्या गावात जाईल, हे काम तुम्ही काही करू नका. ताईनं केलेलं काम तुमच्या गावातच पटवून सांगा, त्या लोकांना पटवून सांगा. एवढी जबाबदारी आपल्याला येणाऱ्या 25 दिवसामध्ये, 15-20 दिवसामध्ये घ्यायची आहे. आणि निश्चित ताई तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आमचे दलित बांधव आता काही कुठल्या पद्धतीच्या भूल आम्हाला बळी पडत नाही. काल रात्रीची एक दुर्दैवी घटना आपण ऐकली असेल की बहुजन समाज पार्टीला एक शंकर चव्हाण म्हणून एक उमेदवार या ठिकाणी बहुजन समाज पार्टीने दिला. त्या बहुजन समाज पार्टीला त्यांना असं वाटलं की आता बहुजन समाज पार्टी सुद्धा मी विकत घेऊ शकतो. तर या ठिकाणी काँग्रेसच्या गावगुंडांनी त्या शंकर चव्हाणला त्याच्या धाब्यावर जाऊन रात्री मारहाण केली. तो आज रात्रीपासून हॉस्पिटलमध्ये भरती आहे. कालची घटना, एका विद्युत कर्मचाऱ्याला हत्तीमध्ये सरपंच पतीनं मारहाण केली, तो सुद्धा काँग्रेसचाच आहे. अरे नाव घ्यायचे ताईला, ताईचं नाव घ्यायचं की दडपशाही तुम्ही करता, हुकुमशाही तुम्ही करता. दडपशाही हुकुमशाही तुम्ही सुरू केलेली आहे सध्या. ताईनं फक्त विकास सुरू केलेला आहे. मला या माध्यमातून त्या लोकांना सांगायचं आहे की दडपशाही, गुंडेशाही या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्ही करू नका. तुम्हाला जे काही करायचं असेल तुमच्या विकासात्मक कामानुसार तुम्ही लोकांच्या जनतेसमोर जा.
कार्यालयाचं उद्घाटन करतोय. निश्चितच मला खात्री आहे, येणाऱ्या 23 तारखेला विजय हा महायुतीचाच होईल आणि फटाके आपण या ठिकाणी महायुतीच्याच या ठिकाणी फोडणार आहोत. या ठिकाणी जास्त काही बोलण्यासारखं नाहीये, परंतु येणाऱ्या 5 वर्षात Chikhli विधानसभा मतदारसंघाचं विकासाची दिशा कशी राहील हे ठरवणारी ही निवडणूक येत्या 20 तारखेला होऊ घातलेली आहे. या मतदारसंघाला अतिशय चांगलं असं मागच्या काळामध्ये नेतृत्व लाभलेलं होतं आणि श्वेताताईंच्या माध्यमातून एक चांगलं विकासाचं नेतृत्व, एक चांगली विकासाचं विजन या ठिकाणी पुढे आपण सर्वजण नेत आहोत. सर्वांनी जागरूक राहून येत्या 20 तारखेला जास्तीत जास्त मतदान या महायुतीच्या कमळ या निशाणावरती करून घ्यावं असं या ठिकाणी आवाहन करतो.
त्यांनी केलेलं काम हे सर्वांच्या डोळ्यापुढे, सर्वांच्या कानावर आहे, सर्वजणांचे भाजन आहे.
फक्त आता हे जे काम आहे, त्यांनी केलेला विकास जो आहे हा विलक्षणता प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवायचा आहे आणि घराघरातल्या प्रत्येक माणसाला जरी लवकरात लवकर हा विषय समजून सांगून सर्व लोक जे आहे हे मतदानाला निघले पाहिजे. मतदान जे आहे कोणत्याही स्थितीत मतदान जसं ग्रामपंचायतचं मतदान होत आहे तसं आपल्या विधानसभेचं मतदान व्हावं ही आमची अपेक्षा आहे. अगदी पुण्याला असेल, नागपूरला असेल, बाहेर असेल, त्यांना बोलून घ्यायचं आहे, त्यांच्याशी बोलायचं आहे. काही अडचण वाटली तर आपल्या महायुतीच्या वरिष्ठांशी बोलायचं आहे आणि कुठलाही मतदार बाहेर राहता कामा नये. आता आलेला मतदार आहे, चिखलीला आहे, बाजारात वेळ झाला नाही, जाऊ दे, आता ही सवय आपल्याला जास्त आहे, त्यामुळे कुठेतरी 60-65% मतदान होत आहे, 65, 70, 65. आता तसं होऊ देऊ नका, जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे.
समजा यांनी सांगितलेली आहे. या ठिकाणाहून काही सूचना आल्या कोणाच्या कार्यकर्त्याच्या, काही कोणाच्या तक्रारी असल्या तर या ठिकाणी त्याचं सॉल्व्ह झाल्या पाहिजे, त्याच्याबद्दल निराकरण झालं पाहिजे.
पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनो, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते आपण आपल्या Chikhli येथील महायुतीच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. कुठल्याही प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केल्यानंतर खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची जी जबाबदारी आहे ती जबाबदारी त्या ठिकाणी वाढते. या प्रचार कार्यालयापासूनच उद्यापासूनचं जे आपण नियोजन करणार आहोत त्या सर्व नियोजनाच्या बैठका या प्रचार कार्यालयामध्ये होतील. येणारे 20 तारखेपर्यंत महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी, नेता, कार्यकर्ता फक्त आणि फक्त त्याचं जे विजन आहे, त्याचा जो संकल्प आहे तो आपला महायुतीचा उमेदवार जास्तीत जास्त मताने कसा निवडून येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. भावांनो, 2.5 वर्ष महायुतीचं सरकार आल्यानंतर या Chikhli शहरातील, Chikhli विधानसभेतील सर्वसामान्य जनतेला विकासाच्या माध्यमातून जोडण्याचा प्रयत्न आपण केला. हिंदू असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला सोबत घेऊन काम करण्याचा प्रयत्न आपण या 2.5 वर्ष केला. या Chikhli शहरामध्ये रस्ते असतील, नाल्या असतील, सौंदर्याच्या कमानी असतील, Chikhli शहरातली पाणी पुरवठा योजना असेल, या सगळ्यांना एक भरघोस निधी देण्याचं काम महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये आपण केलं. त्याच्यामुळे नक्कीच हे कामं जे आपण केलेले आहेत हे कामं येणाऱ्या 20 तारखेपर्यंत जनतेपर्यंत नेण्याचं काम हे महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं त्या ठिकाणी असलं पाहिजे. आता कुठल्याही निरोपाची किंवा मान सन्मानाची वाट न बघता आपली जबाबदारी आपण चोखपणे त्या ठिकाणी पार पाडायची आहे. आता मनोजदादांनी सांगितलं, आम्ही धाडमधून रायपूरमधून आलो. अतिशय प्रचंड असा आत्मविश्वास आणि उत्साह त्या दोन्ही सर्कलमधल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी दिसून आला. त्यांच्यामध्ये स्पर्धा लागलेली, धाड जास्त लीड देतं की रायपूर जास्त लीड देतं. धाड असो, रायपूर असो, उदयनगर असो, अमरापूर असो किंवा सवना असो, कोलारा असो, ग्रामीण भागामधून नेहमीच आपण लीड घेऊन येतो. गाफील राहून चालणार नाही. गेल्या 10 वर्षामध्ये जे कामं झाले नाही ते कामं या Chikhli शहरामध्ये या 2 वर्षामध्ये आपण केले. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत आपण गेलो, विकास कामाच्या माध्यमातून गेलो. ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, बांधकाम कामगार कल्याण विभागाच्या माध्यमातून मिळणारे संसार किट असेल, या सगळ्या योजना राबवत असताना आपण कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी केला नाही. त्याच्यामुळं प्रत्येक घरापर्यंत महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने जायचं आहे. जे कामं आपण केलेले आहेत त्या कामांची आठवण आपल्या मतदारांना करून द्यायची आहे. कुठेही गाफील राहता कामा नये. त्याच्यामुळे माझी विनंती आहे सगळ्या Chikhli शहरातील माझ्या युवा भागाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या माझ्या नेत्यांना की बाबांनो, गाफील राहू नका. दिवस रात्र येणारे 24 तास म्हणजे हे आपले अतिशय महत्वाचे आहेत. रात्रंदिवस फक्त आणि फक्त महायुतीला जास्तीत जास्त कशा पद्धतीने आपण लीड मिळवू शकू हेच प्रयत्न आपले असले पाहिजे. 2.5 वर्षामध्ये प्रामाणिकपणे काम केलं सतीश काका, आपण कुठलाही भेदभाव आपण केला नाही. अनिल भाईंनी ज्या वार्डात सांगितलं त्या वार्डामध्ये काम टाकलं. हमारे नज्जू भाई यहाँ पे है, हमारे करामत भाई यहाँ पे है. जेवढे काही मुस्लिम बांधवांनी कामं सांगितली ते कामं 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला. भाई तुमच्या माध्यमातून आपण सिद्धार्थनगरमध्ये जे आपलं बौद्ध विहार आहे त्या ठिकाणी अभ्यासिका दिली. नागसेन भवनला आपण मोठा निधी उपलब्ध करून दिला. आज त्या आपल्याला आपल्या समाजामध्ये सुद्धा जाऊन सांगण्याची गरज आहे, कुणीतरी त्यांचं मत परिवर्तन करण्याची गरज आहे. विरोधकांजवळ कुठलाही मुद्दा नाहीये, त्याच्यामुळे रोज नवीन काही ना काही स्टंट त्या ठिकाणी केला जातो. कधी म्हटलं जातं की त्यांना आपण भूमिहीन केलं. 15 मिनिटं आधी अर्ज भरायला जायचं, 15 मिनिटं आधी संतोषदादा अर्ज भरायचा, त्या अर्ज भरण्याच्या ॲफिडेव्हिटमध्ये तुमची 28 कोटीची मालमत्ता लिहायची. अर्ज भरल्यानंतर स्टेजवरती यायचं आणि स्टेजवरती सांगायचं की ताई साहेबांनी मला भूमिहीन केलं, इंचभर सुद्धा जागा ठेवली नाही. अरे मला खोटं बोल, पण एवढं खोटं बोलायचं? तुम्ही स्वतः तहसीलमध्ये जाता, तुम्ही स्वतः तहसीलदारांच्या हातामध्ये त्या ठिकाणी तुमचा अर्ज देता ऍफिडेव्हिट देता आणि त्याच्यानंतर 15 मिनिटांनी तुम्ही स्टेजवरती येता, स्टेजवर सांगता की मी भूमिहीन आहे. तर नेमकी कुठे कुठे भूमी आहे याचा शोध जर घेत बसलो आम्ही तर महाराष्ट्र अपुरा पडेल, एवढी मोठी भूमी त्या ठिकाणी घेतलेली. त्यामुळे माझी विनंती आहे भावांनो, विरोधक त्यांचं काम करणार आहेत, लोकांना भ्रमित करण्याचं काम करणार आहेत. ज्या गोष्टी आपण बोललेलो नाहीये, ज्या गोष्टी आपण केलेल्या नाहीये, ते आपल्या तोंडी घालण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा वेळेला आपण सतर्क राहून जसा तसं उत्तर देण्याची वेळ ही आज आलेली आहे. परंतु उत्तर देत असताना आपला संयम मात्र आपण जाऊ द्यायचा नाही. संविधानाला सर्वोच्च मानून आपला महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता हा येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, ज्या पद्धतीने नगरपालिकेमध्ये आपण एकजुटीने काम केलं त्याच पद्धतीने आता विधानसभेमध्ये सुद्धा आपण एकजुटीने आपला महायुतीचा उमेदवार विजयी कसा होईल, चिखलीमधून लीड कसा मिळेल याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावे. उद्याची भाऊबीज आहे, या भाऊबीजेच्या सुद्धा मी आपल्या सर्व माझ्या भावांना मनपूर्वक शुभेच्छा देते. 2.5 वर्ष तुम्ही जे जे कामं मला सांगितले ते सर्व कामं प्रामाणिकपणे करण्याचं काम मी केलं. आता माझी जबाबदारी ही तुम्हाला घ्यायची आहे. मी माझं काम पूर्ण केलेलं आहे, पक्षाने पक्षाचं काम पूर्ण केलेलं आहे उमेदवारी देऊन. आता जबाबदारी ही माझ्यापेक्षाही तुमची त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की इथे बसलेला प्रत्येक महायुतीचा कार्यकर्ता आपली जबाबदारी आपल्या खांद्यावरती यशस्वी पार करून येणाऱ्या 23 तारखेला भारतीय जनता पार्टीचं कमळच या विधानसभेमध्ये कसं फुलेल आणि महायुतीचा विजय कसा होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. आज पाडव्याच्या या शुभ मुहूर्तावरती भारतीय जनता पार्टी, shivsena, राष्ट्रवादी, PDP, RPI तसेच घटक पक्ष महायुतीच्या वतीने आजच्या या Chikhli शहरातल्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. या प्रचार कार्यालयामध्ये बसून महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी येणाऱ्या 20 तारखेपर्यंत आपण प्रचाराचं नियोजन कसं केलं पाहिजे याची रणनीती आखणार आहे आणि नक्कीच ही जी रणनीती या कार्यालयामधून आखल्या जाणार आहे या रणनीतीचं रूपांतर येणाऱ्या 23 तारखेमध्ये आपल्या सर्वांना विजयामध्ये दिसून येईल.
नमस्कार सर्व माता भगिनींना, माझ्या बांधवांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. दिवाळीचा सण हा सत्याचा, स्नेहाचा व विकासाचा प्रकाश घरोघरी घेऊन जाणे हे आपल्या सर्वांचेच कर्तव्य आहे. आज या कर्तव्याचे स्मरण करून भारतीय संस्कृतीतील सर्वात मोठा प्रकाश उत्सव साजरा करूया. पुन्हा एकदा सर्व मिळून काळोखाचे आक्रमण थोपूया आणि प्रकाशाला साथ देऊया, विकासाला साथ देऊया. पुनश्च आपल्या सर्वांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.